चल ग चंद्रावळी तू ग चाफेकळी, चल ग चंद्रावळी तू ग चाफेकळी. कुठे गेली राधा, कुठे गेली राधा, कुठे गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. चला बाई चला, कुठे गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. चला बाई चला, कुठे गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. चल ग चंद्रावळी तू ग चाफेकळी, चल ग चंद्रावळी तू ग चाफेकळी. कुठे गेली राधा, कुठे गेली राधा, कुठे गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. चला बाई चला, कुठे गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. चला बाई चला, कुठे गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. मला बाई जायाचं नव्हतं माझ्या मनी, डोईवर घेतले मी ताकाचं पाणी. मला बाई जायाचं नव्हतं माझ्या मनी, डोईवर घेतले मी ताकाचं पाणी, डोईवर घेतले मी ताकाचं पाणी. चल ग चंद्रावळी तू ग चाफेकळी, चल ग चंद्रावळी तू ग चाफेकळी. कुठे गेली राधा, कुठे गेली राधा, कुठे गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. चला बाई चला, कुठे गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. चला बाई चला, कुठे गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. बाजाराला जाण्याचा केला मनी थाट, डोईवर घेतले मी दह्याचा माठ. बाजाराला जाण्याचा केला मनी थाट, डोईवर घेतले मी दह्याचा माठ, डोईवर घेतले मी दह्याचा माठ. चल ग चंद्रावळी तू ग चाफेकळी, चल ग चंद्रावळी तू ग चाफेकळी. कुठे गेली राधा, कुठे गेली राधा, कुठे गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. चला बाई चला, कुठे गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. चला बाई चला, कुठे गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. एका जनार्दनी कृष्णमूर्ती सावळी, कृष्णाला पाहून राधा झाली भोळी, कृष्णाला पाहून राधा झाली भोळी. एका जनार्दनी कृष्णमूर्ती सावळी, कृष्णाला पाहून राधा झाली भोळी, कृष्णाला पाहून राधा झाली भोळी. चल ग चंद्रावळी तू ग चाफे कळी, चल ग चंद्रावळी तू ग चाफे कळी. कुठे गेली राधा, कुठे गेली राधा, कुठे गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. चला बाई चला, कुठे गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. चला बाई चला, कुठे गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. चला बाई चला, कुठे गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. गोपाळ कृष्ण भगवान की जय. राधे राधे.